आभा, मस्त वाटतंय का तुला? हे बघा मंडळी, नमस्कार. हा बघा, तुम्हाला माझ्या हातामध्ये हा जो साप दिसतोय हा जगातल्या सर्वात सुंदर आणि खूप ग्रेसफुल असा सापांपैकी एक आहे. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी कदाचित हा साप अगोदर बघितला असेल किंवा काही लोकांनी नसेल बघितला. पण हा जो साप आहे, आभा, ह्या सापाचं नाव काय?
तस्कर.
तजगर. <laughs> या सापाचं नाव तस्कर. तस्कर म्हणजे तुम्हाला सगळ्यांना तस्करी आपण करतो किंवा आपण नाही करत, पण तस्करी वगैरे तुम्हाला कदाचित माहिती असेल. तर तस्करी म्हणजे एखादी गोष्ट चोरून घेऊन जाणं. तर हा जो साप आहे ह्याला मराठीमध्ये तस्कर असं म्हणतात. त्याचं कारण हे आहे की ह्या सापाचा स्वभाव असा आहे की एखादी गोष्ट ज्या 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 प्राण्यांचे, किड्यांचे अंगही मऊ असतात, जसं की वेगवेगळ्या प्रकारचे नाकतोडे झाले, त्याच्यानंतर बेडूक झाले किंवा पाली झाल्या, ज्यांची अंग मऊ असतात, ह्या अशा सगळ्या गोष्टी हा साप पकडून खातो. आणि हा साप पकडून खाण्याची त्याची स्टाईल अशी आहे की ते पटकन पकडायचं एखाद्या ठिकाणाहून आणि लगेच खसखस खसखस निघून जायचं. दुसरा जो साप असतो, एखादा इतर जे साप असतात ते काय करतात की इतर साप तिकडे थांबतात, त्या गोष्टीला पकडतात, त्याला अगोदर मारतात आणि त्याच्यानंतर मग खातात. ह्या सापाचं वैशिष्ट्य असं आहे की हा साप एखादी गोष्ट अशी पकडतो पटकन आणि पटकन पटापट पटापट पळत जातो, कुठेतरी एखाद्या शांत ठिकाणी त्याच्या कम्फर्ट ठिकाणी जातो आणि मग खातो. त्याच्यामुळे ह्याला तसं तस्करी करतोय असं वाटतं, म्हणून ह्याला तस्कर असं म्हणतात. दुसरी गोष्ट, ह्याला ट्रिंकेट असं म्हणतात. आता ट्रिंकेट म्हणजे काय? ट्रिंकेट म्हणजे इंग्लिश जी लोक आहेत त्यांना ट्रिंकेट असं म्हणतात. त्याचं कारण हे आहे की हे जे तुम्हाला दिसतंय त्याच्या अंगावरचे जे वेगवेगळे व्रण आहेत, हे वेगवेगळे त्याचे जे पट्टे चट्टे जे आहेत ते एखाद्या अलंकाराप्रमाणे दिसतात. आणि ट्रिंकेट ह्या शब्दाचा शब्दशः अर्थ असा आहे की एखादा अलंकार ज्याची किंमत फार जास्त नाही आहे पण तो अलंकार आहे, तर अशा गोष्टीला ट्रिंकेट असं म्हणतात. तर हा तर ट्रिंकेट जमातीतला साप आहे आणि खूप सुंदर असा हा दिसतोय. तुम्हाला दिसतंय की या सापाच्या डोक्यावरती, म्हणजे त्याच्या डोक्यावरती इकडे दोन असे हे दिसतंय आबा तुला, दोन त्याच्यावरती असे काळे हे आहेत. त्याच्यानंतर त्याला असे वेगवेगळ्या रंगाचे त्याला वेगवेगळ्या रंगाचे असे त्याला एक पट्टे आहेत एक स्पेसिफिक, आणि त्याच्यानंतर ते पट्टे संपतात अर्ध्या भागामधनं आणि मग तो नॉर्मल ब्राऊन रंगाचा हा साप दिसतोय. हा जो ब्राऊन रंगाचा साप दिसतोय त्याला एक अशी सप्तरंगी अशी छटा पण आहे. I don't know की ते व्हिडिओमध्ये आपल्याला व्यवस्थित घेता येईल की नाही, पण त्याला एक अशी विशेष छटासुद्धा आहे. त्याच्यामुळे हा साप असा एक वेगळ्याच रंगाचा त्याला चकाकी दिसते. तर आम्ही इकडे काय करतोय बाय the way, इथे आभा, रमा, आम्ही इकडे सगळेजण, हे तुम्हाला दिसतंय, आणि आभाची आई, आम्ही इकडे काय करतोय आपण हे
बेबीकॉर्न काढतोय.
आपण ह्या बेबीकॉर्न काढतोय आणि ह्या बेबीकॉर्नची भजी कशी करतात ते सुद्धा आपण ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगूया. चालेल?
हो.
ओके. सो आपण बेबीकॉर्नची भजी कशी करायची तो सुद्धा आपण व्हिडिओ सांगूया. आणि हा जो साप आहे, हा साप इकडे आभा रमा त्यांची आई इकडे ते बेबीकॉर्न काढत असताना पटकन हा साप एखाद्या काही कदाचित उंदीर असेल किंवा पाल असेल किंवा कशाचं तरी पिल्लू असेल, बेडूक असेल, त्याच्या पाठीपाठी जाताना पटकन हा साप त्यांच्या पाठी त्यांच्या एकदम जवळ त्यांना मिळाला आणि त्याच्यानंतर मग त्यांनी बोलवलं आणि त्याच्यानंतर मी हा साप आता पकडला. तर हा जो साप आहे ह्याला एका फ्रेंच सायंटिस्ट जो आहे, एक फ्रेंच झुऑलॉजिस्ट होता, त्यांनी 1800 सालामध्ये म्हणजे खूप पूर्वी ह्या सापाचा शोध लावला. शोध म्हणजे काय, आपल्या तो सगळीकडे होताच, पण ह्या सापाला नाव दिलं. तर ह्याला हेलेन ऑफ ट्रॉय असं ह्याला म्हणतात. आणि हेलेन ऑफ ट्रॉय जातीचे वेगवेगळे साप आहेत, त्याच्यापैकी हा एक हेलेन ऑफ ट्रॉय जातीचा हा साप आहे. आणि हेलेन ऑफ ट्रॉय म्हणजे जगातली एक सर्वात सुंदर स्त्री असं त्या स्त्रीचं एक म्हणजे दैवी स्वरूप असं होतं ग्रीक किंवा अशा त्या सगळ्या युरोपियन कुठल्या तरी कल्चरमध्ये. तर त्याच्यानुसार त्यांनी ह्याचं नाव दिलं की हा खूप सर्वात सुंदर दिसणारा साप असा आहे म्हणून त्याला, आणि म्हणून त्याला इंग्लिशमध्ये सुद्धा ह्याला ट्रिंकेट असं म्हणतात, कारण हा एखाद्या अलंकाराप्रमाणे दिसतो. आणि इकडे ऑफकोर्स इकडे आपण जेव्हा ह्या मक्याच्या शेतामध्ये असतो तेव्हा मक्याच्या शेतामधली ही जी पानं जी असतात ती पानांना एक प्रकारे ब्लेडसारख्या असतात, त्याच्यामुळे आई-बाबा त्यांच्याबरोबर असतात, नाही तर अदरवाईज ह्या मुली दोघी जणी स्वतःच्या स्वतः जाऊन हे सगळे मके काढत असतात. पण आज त्यांच्याबरोबर आम्ही दोघं जण होतो आणि ते आम्हाला हा साप दिसला. तर हा जो साप दिसतोय तुम्हाला, याचा डोळा पण बघा केवढा सुंदर आहे, खूप सुंदर असा त्याचा डोळा आहे. आणि हा जो साप आहे हा साप तसा बघायला गेला तर भयंकर ॲग्रेसिव्ह असा सापांपैकी एक आहे. हा जो स्पेसिफिक साप आहे म्हणजे जसं प्रत्येक माणसाचा वेगवेगळा स्वभाव असतो, प्रत्येक माणूस काही ॲग्रेसिव्ह असतात, काही नॉर्मल असतात, पण जास्त करून काही हे जे साप आहेत हे ॲग्रेसिव्ह असतात. ते असे जनरली एस शेपमध्ये असे कॉईल होतात आणि एखाद्या माणसाला किंवा एखाद्या माणसाला राग देण्याचा प्रयत्न करतात आणि चावण्याचा प्रयत्न करतात. ह्याच्यामध्ये ह्याचे जे दात आहेत ते असे मागे पॉइंटेड असे त्याचे दात असतात आणि ते जोरात कडकडून चावतात. पण हा पूर्णपणे नॉन वेनमस स्नेक आहे. हा जो आहे हा फारच फ्रेंडली आहे, फारच सुंदर असा साप आहे. ह्या सापाचं म्हणजे जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, म्हणजे करावं तेवढं कमी आहे. ह्याचे भारतामध्ये तीन मुख्य प्रकार मिळतात. एक म्हणजे कॉमन ट्रिंकेट. कॉमन ट्रिंकेट म्हणजे जो सर्वसाधारण भारतीय पठारावरती खूप मोठ्या भागावरती मोठ्या प्रमाणात मिळतो. 90% हा साप भारतामध्ये मिळतो, पण हा कॉमन ट्रिंकेट नाही आहे. त्याच्यानंतर एक नॉर्थ ईस्ट साईडला म्हणजे ते जे मिझोरम, मणिपूर वगैरे त्या सगळ्या भागांमध्ये तिकडे एक प्रकारचा ट्रिंकेट मिळतो, तो वेगळा असतो. पण हा जो ट्रिंकेट जो माझ्या हातामध्ये आहे ह्याला वेस्टर्न घाट्समधला म्हणजे आपल्या इकडे Sahyadri किंवा ची जी पर्वतरांग आहे किंवा तुम्ही जेव्हा सगुणाबागेमध्ये येत असाल तेव्हा तुम्हाला माथेरानचा डोंगर दिसत असेल, तर ती जी सर्वात मोठी जी पर्वतरांग जी आपल्या इकडची जी आहे त्या वेस्टर्न घाट्समधला हा एक सर्वात मोठ्या प्रजातीचा हा रेअर असा एक ट्रिंकेटचा प्रकार आहे. हा खूप रेअर आहे, फार जास्त प्रमाणामध्ये म्हणजे आपल्या वेस्टर्न घाट्समध्ये मिळतो, आपल्या Sahyadri च्या डोंगरा दऱ्याखोऱ्यांमध्ये हा साप मिळतो. अजूनही हा साप काही रेअर प्रजातीमध्ये आलेला नाही आहे, कारण की हा जो साप आहे ह्या बऱ्यापैकी अडॅप्टिव्ह असतो. पण हा वेस्टर्न घाट्समधला हा साप आहे. हा साधारणपणे 5 ते 5.25 फूट. आभाची मैत्रीण पण इकडे आलेली दिसते. हाय, हे सगळेजण मंडळी इकडे सगळे आभाच्या मैत्रिणी वगैरे इकडे येऊन सकाळी भाज्या काढणं, त्याच्यानंतर कणसं काढणं अशी वेगवेगळ्या गोष्टी करत असतात. तर हा जो साप आहे, हा साप जो मी तुम्हाला सांगत होतो की हा वेस्टर्न घाट्समधला ट्रिंकेट किंवा वेस्टर्न घाट्समधला तस्कर जातीचा हा साप आहे आणि हा खूप ग्रेसफुल, खूप सुंदर असा साप आहे. तुम्ही जेव्हा कदाचित काही वेळेला तुम्हाला माहिती असेल की असे बरेच साप असे गुच्छामध्ये मिळतात, तर गुच्छामध्ये मिळणारे हे जे वेगवेगळे साप जे असतात ते मीटिंगसाठी एकत्र आलेले असतात. तसंच हा साप सुद्धा अशीच त्याची एक पद्धत आहे की हा साप मीटिंगसाठी एकत्र होतो. म्हणजे एक फिमेल असते आणि त्या एक फिमेल जेव्हा हीटवर येते, साधारणपणे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये हीटवर जेव्हा येते तेव्हा बाकीचे म्हणजे जेवढ्या आजूबाजूला जेवढे केवढे मेल्स असतात ते सगळेच्या सगळे मेल्स तिकडे एकत्र येतात आणि ते मेट करायला सुरुवात करतात. मीटिंगच्या वेळेला कोणत्याही प्रकारचा त्यांच्यामध्ये ॲग्रेसिव्हपणा काही नसतो, ते जस्ट जनरल मेट करत असतात. आणि <clears throat> ह्या सापाचं वैशिष्ट्य असं आहे की ते मेट झाल्यानंतर एक साधारणपणे 2 आठवडा म्हणजे एक साधारणपणे एक महिन्यानंतर ही जी फिमेल जी असते, आता ही मेल का फिमेल आहे मला माहीत नाही, पण जी फिमेल असते ती फिमेल साधारणपणे 2 आठवड्याचा उपास करते आणि त्याच्यानंतर ती अंडी देते. अंडी देताना ती साधारणपणे 3 ते 10 पर्यंत अंडी असतात, 10-15 पर्यंत अंडी असतात. आणि ही अंडी कुठल्या तरी अशा ठिकाणी म्हणजे जिथे कुजणारं लाकूड आहे किंवा एखादं जिथे कंपोस्ट करत ठेवलेली आहे सगळी वेगवेगळ्या प्रमाणामध्ये पानं बिनं अशी सगळी एखाद्या ठिकाणी कंपोस्ट करत ठेवली आहेत, अशा ठिकाणी ती तिकडे अंडी घालते. आणि अंडी घातल्यानंतर त्याची जी पिल्लं आहेत ती साधारणपणे 8 ते 10 सेंटीमीटरची पिल्लं असतात. ती पूर्णपणे इंडिपेंडंट पिल्लं असतात. ती बाहेर पडल्यानंतर ऑलरेडी ॲग्रेसिव्ह असतात. ते जेव्हा अंडी म्हणजे त्याची अंडी अशी लांबट असतात, अशी एवढी लांब आणि अशी उभट अशी त्याची अंडी असतात, पूर्ण उभट. आणि ती उभट आणि लांब जी अंडी असतात ती उभट आणि लांब अंडी साधारणपणे दीड महिना ते दीड महिन्यापर्यंत त्यांचं इन्क्युबेशन पिरियड असतो. त्याच्यानंतर ती पिल्लं बाहेर येतात. पिल्लं बाहेर आल्यानंतर ती स्वतःच्या स्वतः <laughs> पिल्लं बाहेर आल्यानंतर ती स्वतःच्या स्वतः तुम्हाला वाटत असेल की हा साप कदाचित पूर्णपणे टेम केलेला आहे किंवा असं काहीतरी असेल, तर असं काहीच नाही आहे. हा साप निसर्गामध्ये मिळालेला, ॲक्च्युली हंट करत होता हा साप कशाला तरी आणि तो आपल्याकडे मिळाला आहे. पण तो एवढा प्रेमळ आहे, त्याचं नाव ते म्हणजे खूपच खूपच सुंदर प्रेमळ आहे. तर अशा प्रकारे हा साप जो आहे त्याची अंडी देतो आणि त्याच्यानंतर मग त्याची पिल्लं बाहेर येतात. पिल्लं स्वतः खूप ॲग्रेसिव्ह आणि पटकन वाढणारी असतात. म्हणजे पहिल्या महिन्यामध्येच तो 1 फुटापर्यंत होतो. पहिल्यांदा 10 सेंटीमीटरचा असतो आणि एका महिन्यामध्ये तो साधारणपणे 30 सेंटीमीटरपर्यंत वाढू शकतो. त्याचं कारण की त्याला सर्व्हायवल, जर का त्याचं सर्व्हाइव्ह व्हायचं असेल, जसा हा सर्व्हाइव्ह झालेला आहे, तो जेवढा मोठा जेवढा ताकदवर तेवढा तो सर्व्हाइव्ह होऊ शकतो. तर अशा प्रकारे सर्व्हायवलसाठी हा साप पटापट मोठा होतो. दर 10-15 दिवसांनी कात टाकतो आणि पटकन पटकन मोठा होतो. तर अशा प्रकारे हा पूर्णपणे अलंकृत तुम्हाला असे दिसतंय, पूर्णपणे त्याला म्हणता येईल अलंकृत साप आहे. तसं बघायला गेलं तर प्रत्येक साप, माझ्या दृष्टीने तरी प्रत्येक साप हा खूप सुंदर असतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सापांविषयी हीच माहिती सांगत असतो की सापांना आपण घाबरायला नाही पाहिजे, सापांविषयी जास्तीत जास्त माहिती घ्यायला पाहिजे. ऑफकोर्स जसा हा बिनविषारी साप आहे तसा हा कुठलाही विषारी सापसुद्धा असू शकला असता, आपली मुलं आपली फॅमिली इकडे असताना. पण that doesn't मीन की आपल्याला पूर्णपणे घाबरायला पाहिजे. त्यांनी जरी तो कुठलाही साप असे आत्ता आपण बोलतोय, आपल्या आजूबाजूला सुद्धा काही विषारी साप, विषारी गोष्टी, विषारी इतर गोष्टी असण्याची शक्यता आहे. पण not necessary ते आपल्याला येऊन कोणत्याही प्रकारे हार्म करतील किंवा चावतील किंवा आपण जोपर्यंत त्यांना त्रास देत नाही. तर त्यांच्याविषयी माहिती ठेवणं हे कधीही योग्य आहे, रादर दॅन जस्ट त्यांच्यापासून घाबरत राहणं. तर अशा प्रकारे हा खूप सुंदर असा हा खूप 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 सुंदर असा हा ट्रिंकेट साप आहे. तुम्हाला कधी दिसला तर तुम्ही नक्कीच तिला जवळून बघा, किंवा तुम्हाला आता हा मी दाखवतोय, मला सुद्धा पूर्ण डोळे भरून त्याला बघायचं आहे. हा साप आपल्या आजूबाजूला असणं खूप चांगली गोष्ट आहे, कारण की हा साप खूप व्हरायटी ऑफ गोष्टी खातो. उंदराची पिल्लं खातो, उंदीर खातो, त्याच्यानंतर बेडक्या खातो, त्याच्यानंतर पाली खातो, वेगवेगळे जे नागतोडे असतात मोठे मोठे, ते मोठे मोठे नागतोडी खातो. तर अशा प्रकारे बऱ्याच गोष्टी खातो. म्हणजे असं काही स्पेसिफिक एक डाएट तो खात नाही, हा बरेच अनेक वेगवेगळी डाएट्स असतात ती हा साप खातो. आबा मस्त वाटतंय का तुला? हे बघा,
ओ आबा आबा आबा, नो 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 नो.
बऱ्याच लोकांना असं वाटतं की असे जे साप असतात ते असे साप जे चावू शकतात की ते आपण एवढ्या आपल्या लहान मुलींच्या हातामध्ये का देतो किंवा त्याच्याने काय आपल्याला दाखवायचंय. तर मला त्याच्यामधनं हे दाखवायचंय की निसर्ग हा खूप सुंदर आहे, त्यापासून घाबरायची काय गरज नाही. हा बिनविषारी साप आहे, जरी तो चावला तरी फार तर फार थोडंसं त्याच्यामधनं रक्त येईल, अजून काही वेगळं होणार नाही. त्याच्यामुळे हा जो साप आहे हा साप आपण आता सोडून देणार आहोत. आणि तुम्ही सुद्धा तुमची जी मुलं आहेत किंवा तुमच्या आजूबाजूची जी तुमची फॅमिली आहे त्यांना तुम्ही ह्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी सतत सांगत राहाल. आपण त्याला सोडून देऊया आता, आपण सोडून दे खालती. आपण आता हा जो साप आहे या सापाला आपण सोडूया. हा साप, जसं मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे की हा साप जो आहे हा आता
बाबा, हे बघ.
हा जरा जास्त ब्राऊन रंगाचा झाला आहे. याचा अर्थ असा आहे की ह्याचं ॲडल्टहूड म्हणजे तो जेव्हा अगोदर थोडा जेव्हा अजून त्याच्या जवानीमध्ये असतो तेव्हा तो थोडासा अजून फिक्या रंगाचा असतो. आता हा जरा डार्क रंगाचा झालेला आहे, जेणेकरून हा आता पूर्णपणे ॲडल्ट साप झालेला आहे. त्याने ते पूर्ण जग पाहिलेलं आहे. सोड सोड खाली, सोड खाली, सोड सोड खाली.
तो केवढा कॅमोफ्लाज आहे बघा. एक प्रकारे अँब्युश प्रिडेटर असतो हा. तो दिसत पण नाही पटकन, तो दिसत पण नाही अजिबात कुठेही. अजून थोड्या वेळामध्ये तो आपल्याला दिसणार सुद्धा नाही. आणि हा एका ठिकाणी शांतप्रमाणे थांबून तो एखादं जे त्याच्या इकडे समजा उंदीर आहे किंवा इतर पाल आहे ह्या गोष्टींसाठी हे बघतो आणि जेव्हा त्याला ते दिसतं तेव्हा तो कधी कधी त्याचा पाठलाग करून सुद्धा ह्या गोष्टी खातो.
डॉलीला पण नाही दिसत आहे.
जसा तो आत्ता पाठलाग करताना आपल्याला दिसला, तो जाताना सुद्धा केवढा कूल आहे बघा.
नको.
<laughs> त्याला कदाचित आमचा स्पर्श आवडला असेल. Bye bye. धन्यवाद मंडळी, लवकरच भेटू आपण Saguna बागेमध्ये.
Bye bye Shapi.
Bye bye करा सगळ्यांनी.
Bye bye.